ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता बिझनेस अवॉर्डमध्ये खूप मोठा आता इकडे प्रियाच्याबद्दलचा खुलासा झालाय. हो, कल्पनाच्या डोळ्यावरती जी आता आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली होती ती आंधळ्या प्रेमाची पट्टी आता पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि प्रियाचा खरा चेहरा समोर आलाय. आणि त्यामुळे प्रियाने नक्की काय कारस्थान केलंय हे ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर आलंय त्यावेळेला प्रियाचं थोबाड फुटलंय. पण हे सत्य समोर कुणी आणलंय तर अश्विनने. अश्विनने काय सत्य समोर आणलंय किंवा अश्विनने या सगळ्यामध्ये कोणत्या सत्याचा उलगडा केलाय प्रियाबद्दल, त्या रात्री अश्विनला काय समजलं पाहूयात. इकडे सायली तोपर्यंत प्रतिमाच्या इथे आलेली असते. प्रतिमाची तब्येत बरी नसल्यामुळे ती काळजी घेत असते आणि ती सांगत असते, प्रतिमा त्या काही काळजी करू नका, मी इथून कुठेही जाणार नाही. जोपर्यंत तुम्हाला बरं वाटत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. असं म्हणत ज्या वेळेला ती प्रतिमाला समजवत असते त्यावेळेला प्रिया पण मागून येते. प्रिया सांगते, बरोबर आहे सायली, तू ना आईच्या सोबतच थांब, कारण तू असलीस ना आईला जरा तरी बरं वाटतं. असं म्हटल्यावरती प्रतिमा आता सारखं सायली सायली हेच बोलत असल्यामुळे सायलीचा पाय तिकडून काही निघत नाही आणि त्याच वेळेला सायली तिच्यावरती उपचार सुरू करते आणि तिला बरं करण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला प्रिया लगेचच महिपतला कळवून टाकते, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा ही सायली तिकडे येत नाहीये, तुमचा जो काही बिझनेसचा अवॉर्ड आहे अवॉर्ड घेऊन टाका आणि या सगळ्यामध्ये सायलीला मी अडकवलंय. बरं आता महिपत शिखरे एकदम बिनधास्त असतो, अर्जुन आणि सायली इकडे येणार नाही म्हणजे आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा बरोबररित्या ते आता हँडल करता येईल. मग इकडे सायली अर्जुनला सांगायला लागते की अर्जुन सर, मला ना नाही वाटत की इथून काही हलता येत, कारण प्रतिमा त्याची तब्येत जास्तच डाऊन आहे. पण मला वाटतंय की उद्याच्या दिवसाला तुम्हाला तिकडे जाणं आवश्यक आहे, त्यामुळे तुम्ही जाणार. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, जर का प्रतिमा त्याची तब्येत बरी नसेल तर मी कसा इथून जाऊ. यावरती सायली म्हणते, तसं नाही, पण तिकडे सुद्धा जाणं आपल्याला महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ना तिकडे जर का महिपत आणि साक्षी येणार असतील तर आईबाबांच्या सोबत कुणीतरी पाहिजे ना. ते म्हटले होते ना की त्या महिपतचं मला तोंड नाही बघायचं. अर्जुन म्हणतो, मी जातो खरा, पण उद्या सकाळी पुन्हा इकडे येतो आणि प्रतिमा त्याची कशी कंडिशन आहे ते बघून घे आणि मग त्यानंतर आपण ठरवूया काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता ज्या गोष्टी ठरल्या त्याचप्रमाणे करायचं. मग आता सायली पुन्हा प्रतिमाकडे येते. रविराज प्रतिमाला सांगत असतात, आता तुला बरं वाटतंय का? यावरती सुमन म्हणते, मला काय वाटतंय माहितीये का, आपण ना सायलीला इथेच ठेवून घेऊयात, भाऊजी, सायलीला जर का इथेच ठेवलं ना तर आपल्याला लवकरात लवकर प्रतिमा वहिनींना बरं करता येईल. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, मला तर तुझं म्हणणं पटतंय, पण काहीही झालं तरीसुद्धा आपण सायलीला कसं थांबवू शकतो? यावरती प्रतिमा हळूहळू बरी होत असते आणि त्याच वेळेला प्रिया निघून जाते. प्रिया निघून घरी येते. घरी आल्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, काय गं, कशी आहे प्रतिमा आत्याची तब्येत आणि तू कशी काय आलीस? यावरती प्रिया सांगायला लागते, काही नाही. अरे तिला होतं ना असं, तुला माहीत नाहीये का? बघ ना, गेल्या मागच्या वेळेला सुद्धा तिने किती तमाशा केला होता त्या आगीच्या ह्याच्यामुळे. काही नाही रे, म्हणजे नागराज काकांनी ते जाळलं होतं ना, आणि त्यामुळे तिने उगाचच घाबरून सगळ्यांना हे झालं ते झालं असं म्हणत. अश्विनला प्रियावरती जरा डाऊटच येतो आणि तो चिडतो आणि तो विचार करतो, नाही काही झालं उद्या मला जायला पाहिजे, ते म्हणजे प्रतिमा आत्याला भेटायला. आज मी काही प्रतिमा आत्याला भेटायला जाऊ शकलो नाही, पण आता मात्र प्रतिमा आत्याला भेटायला जाण्याची ही गोष्ट गरजेची आहे. आणि त्यानंतर तो प्रियाला काहीच सांगत नाही आणि दुसऱ्या दिवशी तिच्यासोबत त्या अवॉर्डला न जाता तो प्रतिमा आत्याला भेटायला जातो. प्रतिमा आता बऱ्यापैकी बरी झालेली असते आणि ती आता म्हणत असते, सायली कुठं आहे? यावरती रविराज म्हणतात, मला खरंच काही कळत नाही, नेमकं तुझं आणि सायलीचं काय नातं आहे ते, म्हणजे तुम्ही दोघी एकमेकींच्या खरंच मायलेकी असाव्यात असं आहे. बघ ना, म्हणजे आता मी इतकं बघतोय ना, आपली तन्वी काल रात्रीच निघून गेली तरीसुद्धा सायली इथेच आहे. तिला प्रतापसोबत अवॉर्डसाठी जायचं होतं, पण तिने तिकडे जाण्यास नकार दिला आणि नकार देत ती इकडेच थांबली. प्रतिमा म्हणते, नाही नाही, माझ्यामुळे सायलीचं हे काम अजिबात थांबायला नको, तुम्ही तिला बोलवा, तिला आत्ताच्या आत्ता जायला सांगा. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, ती तुझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवते, ती आली ना तू बोल तिला. तोपर्यंत सायली आता ब्रेकफास्ट घेऊन येते. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, सायली हे बघ मी बरी आहे, तू जा, यांनी आताच मला सांगितलं की तुला प्रतापच्या सोबत जायचं आहे. सायली म्हणते, ते इतकं महत्त्वाचं नाही सध्या तरी, मला महत्त्वाचं हे वाटतंय की या सगळ्यामध्ये आता तुम्ही बरं होणं, तुमचं बरं होणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे या सगळ्यातून तुम्ही लवकरात लवकर बऱ्या व्हा. यावरती प्रतिमा म्हणते, मी बरी होईन पण तू निघ आता. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, नाही मी अजिबात जाऊ शकत नाही. इतक्यातच अश्विन येतो आणि अश्विन म्हणतो, सॉरी प्रतिमा आत्या, कारण काल रात्री मला येताच नाही आलं. का माहिती आहे का, मला एक इमर्जन्सी होती आणि त्यानंतर मी खूप उशिरा घरी आलोय. यावरती इकडे रविराज म्हणतात, ठीक आहे, काही हरकत नाहीये. म्हणजे कसं सांगू तुला, मला कळतच नाहीये की तन्वी इथून जाऊ कशी शकली. म्हणजे बघ ना, तन्वीला खरंच काही आईचं पडलेलं नाही. यावरती अश्विन म्हणतो, मला सुद्धा काल रात्री तेच वाटलं की सायली वहिनी थांबल्या आणि ही कशी काय इकडे आली. मी काय सांगतोय ना सायली वहिनी, तू एक काम कर, डॅडसुद्धा तुझ्यासाठी थांबलेले आहेत, तर तू त्या अवॉर्डला जा, मी इकडे थांबतो, कारण ना मला प्रतिमा त्याची सगळी औषधं चेक करायची आहेत आणि ही औषधं चेक केल्यानंतरच मी इकडे क्लिनिकला जाईन, मला त्या अवॉर्डसाठी जायचं नाही. यावरती प्रतिमा म्हणते, अरे पण तन्वी जाणार आहे ना, तू जा ना तन्वीसोबत. यावरती तो म्हणतो, माझं हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी आहे, तिकडे सगळ्यांनी जाण्याची काही गरज नाहीये आणि मी काही तिकडे जाणार नाहीये आणि मला कुणीही आग्रह पण करू नका, कारण दादा वहिनी गेलेत ना, बस झालं, आणि तन्वीला जायचं असेल तर जाऊ. प्रताप आणि कल्पना बराच वेळ सायली अर्जुनची वाट पाहतात आणि मग त्यानंतर ते दोघं त्या अवॉर्ड कन्फेक्शनसाठी येतात. ज्या वेळेला अवॉर्डसाठी ते दोघे जण येतात त्याच वेळेला मुद्दामच इकडे महिपत शिकरे येतो आणि मग अभिनंदन, मला सुद्धा अवॉर्ड मिळाला, बघा ना, एकाच पंक्तीला येऊन बसलो. तो हातमिळवणी करायला येतो, पाठोपाठ साक्षी पण येते. साक्षीचा कॉन्फिडन्स वाढलेला असतो. इतक्यातच तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन तिकडे येतो आणि या सगळ्यामध्ये हजेरी लावत सांगितलेलं असतं की मला पण तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. आता सायली अर्जुनला तिकडे पाहिल्यावरती इकडे महिपत शिकरे चांगलाच गडबडतो, कारण त्याला वाटत नसतं की आता अर्जुन इकडे येईल आणि त्यामुळे त्यांनी आता बरोबर वेळ साधत इकडे महिपत शिकरेला ट्रॅक केलेलं असतं. आता महिपत चांगलाच गडबडतो आणि त्याचं पूर्ण लक्ष सायलीवरती असतं, कारण साक्षी आता अर्जुन आणि सायली या दोघांवरती दोघांना पाहून आता पूर्णपणे गडबडलेली असते. तिचा जो ट्रामा असतो तो ट्रामा पुन्हा एकदा जागा होतो आणि त्यानंतर महिपतचं लक्ष पूर्णपणे साक्षीकडे असतं आणि त्याच वेळेला अर्जुन संधी साधतो आणि सायलीसोबत साक्षी आणि महिपतच्या घरी निघतो. तोपर्यंत अश्विनने ते औषधं पाहिलेले असतात आणि अश्विन आता रविराजांना सांगायला लागतो, काहीतरी गडबड आहे, ही औषधं आता ही मानसिक अवस्था मुद्दाम त्रासदायक होण्याची आहे, म्हणजे मानसिक स्थिती अवस्था बरोबर होण्याऐवजी अधिकच बिकट होण्याची ही गोळी आहे आणि आपल्याला ही गोळ्या औषधं आता बंद करायला पाहिजेत. यावरती लगेचच सांगायला लागते प्रतिमा, मला नागराज आणि तन्वी हे दोघे जण ही औषधं पहिले देतात, कारण बाकी कोणती औषधं देऊ अथवा न देऊ ही औषधं पहिली दिली जातात. असं म्हटल्यावरती चांगला चिडलेला अश्विन म्हणतो, त्या दिवशी मी तरी तन्वीला विचारलं होतं. आणि यावरती रविराज म्हणतात, काय प्रॉब्लेम काय तन्वीचा? यावरती आता खूप मोठा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या घेणाऱ्या प्रियाला धडा शिकवण्याचा प्लॅन ठरतो. इकडे आता अर्जुनने साक्षी आणि महिपत यांना अवॉर्ड चांगलीच पळताभुई थोडी केलेली असते आणि थोडक्यात त्यांच्या घरी जाऊन आता सगळं सत्य पण शोधून काढलेलं असतं. पण आता हे सगळं होत असताना त्याच वेळेला प्रिया या सगळ्याच्या मागावरती असते, हे पण अर्जुनने नोटीस केलेलं असतं. आणि त्यानंतर घरी आल्यावरती अर्जुन खूप मोठा खुलासा करतो, ही महिपत शिकरेची माणूस आहे, मी पाहिलं हिला महिपत शिकरेच्या आजूबाजूला फिरताना. इतकंच नाही तर महिपत शिकरेच्या जवळपास व्हिडिओ पण मी काढले आहेत. असं म्हटल्यावरती कल्पना चांगली चिडते आणि म्हणते, हो मी सुद्धा अर्जुनसोबत पाहिले की ही काहीतरी बोलत होती, काय गं इतकं होऊन सुद्धा तुझं काय चाललंय. यावरती प्रिया आता नाटक करत म्हणायला लागते, तुम्ही सगळ्यांनी मिळून आता मला पूर्णपणे तुम्ही एकटीला पाडलंय. काही नाही, अश्विनला येऊ दे, मी अश्विनला सगळं सत्य सांगणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा अश्विन माझी बाजू ऐकेल. बरं, हे सगळं चालू असताना तिकडे रविराज आणि अश्विनसुद्धा येतात. ज्या वेळेला अश्विन आणि रविराज येतात त्यावेळेला तर खूप मोठा पुढचा धमाका होतो. म्हणजे तिचं काही ऐकून घेण्याऐवजी रविराज फाट करून एक मुस्काडी देतात आणि मुस्काटी देऊन आता रविराज तिला अशी काही थोबाडी देतात की तिला आता काहीच कळत नाहीये की आपण आता काय करून बसलोय. आणि आता रविराज म्हणतात, सगळं सत्य सांग अश्विन. यावरती ती आता सांगायला लागते. साक्षी म्हणते, अरे अश्विन बोल ना, तू बोल ना, तू सांग ना, मला सगळेजण वेडे ठरवतात, मला सगळेजण आता खोटं ठरवतात. यावरती अश्विन सांगायला लागतो, तू त्याच लायकीची आहेस. आतापर्यंत मी दादा वहिनींच्या बोलण्यावरती कधीच विश्वास ठेवला नव्हता आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला सत्य समजलंय, सगळं सत्य समजलंय आणि ते सत्य मी सगळ्यांच्या समोर आणणार आहे. मला तुझ्यावरती संशय तर होताच, पण ज्या वेळेला प्रतिमा त्याची तब्येत बिघडली त्या सगळ्या गोळ्यांचं मी व्हेरिफिकेशन केलं आणि मला आता कळलेलं आहे की तू खोटारडी आहेस. तू खोट्या गोळ्या देऊन प्रतिमा त्याला जास्तच बिघडवतेस. आता हे सगळं समोर आल्यावरती रविराज चिडतात आणि फाटकन अजून एक मुस्काडी देतात. कुठल्या जन्मीचं पाप आमच्यासोबत फेडते आहेस, मला काहीच कळत नाहीये, नेमकं काय चाललंय असं म्हटल्यावरती ती आता गडबडते आणि मी का खोटी औषधं देऊ असं म्हणायला लागते. त्यावरती कल्पना म्हणायला लागते, बास्कर, एकाच वेळेला सगळेजण खोटं बोलू शकत नाहीत आणि मुळातच मी तुला पाहिलंय, तिकडे जे काही तुझं चाललं होतं ते सगळं पाहिलंय, तुझा खेळ संपलाय तन्वी असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा हिचं अति झालंय, हिला आताच्या आता या घरातून हकलून दे. प्रतिमा त्याला वेडं ठरवण्यासाठी हा प्रयत्न केलाय असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया गडबडते. करायला गेली एक आणि झालेलं असतं दुसरंच. म्हणजे तिला आता हातात तरी काही पुरावे लागलेले नसतात. पण या सगळ्यामध्ये प्रिया आता रंगेहात पकडली गेलेली आहे. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता